शिक्षण म्हणजे विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त रंग देण्याचा प्रयत्न करणे आणि कॅनव्हासचा आकार जेवढा वाढवून देता येईल तेवढा वाढवून देणे. शिक्षण म्हणजे मुलामुलींच्या हातात रेडीमेड पेंटिंग देणं नव्हे. शिक्षणाविषयी जी स्पष्टता मला दोन हजार वीसमध्ये आली ती एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये सुद्धा होती असं म्हणणं तथ्यसंगत नसेल. तेव्हा एवढंच माहीत होतं की ज्या परिस्थितीत फसलेलो होतो त्या परिस्थितीतून सुटका करून घ्यायची आणि अशा जगात शिरायचं होतं जिथं माणूस म्हणून पूर्णत्वाची ओळख पटेल. पूर्णत्व म्हणजे काय याविषयी सुद्धा अस्पष्टता होती. पण ज्या परिस्थितीत होतो ती पूर्णत्वास पूरक नाही एवढं मात्र स्पष्ट होतं. शिक्षण हा एकमेव सुटकेचा मार्ग आहे याची मला पूर्णपणे खात्री होती. सर्वर्थानं सुटका, केवळ आर्थिकदृष्ट्या नव्हे. दोन हजार दोन नंतर जेव्हा माझ्या बरोबरीची पोरं पैसे कमवायच्या नादात मला सांगत असत की पैसा सब कुछ है मेरे यार वगैरे वगैरे, तेव्हा सुद्धा मी शिक्षणाची वाट सोडली नाही. खरं तर माझी आर्थिक परिस्थिती त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीनं वाईट होती, पण मी मात्र शिक्षणाची वाट सोडायला तयार नव्हतो.